एकदा नवीन blog स्वागत आहे आणि आज आहे दीदीचं बर्थडे आणि आम्ही चाललो आहे शॉपिंगला. हे बघा दाजी आले आहेत आणि चालू आहे आमची तयारी शॉपिंगची जायची. घरात खूप सारा पसारा आहे, सगळं घरात पसारा पसारा आहे. आणि आपला हिरो बघा कसं दिसतंय.
इकडे माझं काय चालू?
हाय म्हणताल
इकडे माझं काय चालू दाखव ना.
बघा काय हिरो दिसतंय, गोंडस बाळ दिसतंय माझं.
मम्मी, इकडे बघ माझं काय चालू.
इकडे गेला आणि त्याचं ते.
आणि हे बघा, हा हे बघा.
चष्मे ट्राय करते, कोणतं चांगलं आहे.
आणि हे जे सगळं आहे ना ते आम्हाला सगळं आवरायचंय, झटकायचंय, ते तुम्हाला vlog मध्ये बघायला भेटेल.
ए नाही, हा दोन्हीतून कोणतं भारी दिसतो सांग.
कंटिन्यू बघा. पिंक घे, पिंक
बघ, हा एक आहे
हा घे तोच घाल त्याला.
पिंक हा तोच घे, पिंक
आणि हा बघ, कोणतं भारी दिसतो
कोणता गिरा
कोणता घे,
एक सांगा ना.
भारीच.
तुला ड्रेस आणि ज्याने चांगला दिसेल तो घे.
काय काय येडं,
दोन्ही चांगले, एक सांगते दोन्ही
हा हा घे, हा व्हाईट घे.
काय येड्याचं बाजार आहे यार.
ते तुला दिसत त्याच्यातून व्यवस्थित गाडी चालवायची तुला.
दोन्ही कोण दिसतं चांगलं मला दिसतो कोणतं भारी तो सांग.
हम्म मग घे तोच, हाच घे.
हा हा दिसतो भारी.
हम्म
अख्खे चष्मे काढले मी.
मी सकाळी पोर मी सकाळी पोरला म्हणलं ते ड्रेस धुतलेले तिकडे ठेवून दे,
दे ठेवून मग.
अयो,
हे बघा, हे बघा, ह्यांचा एकच नंबर दिसत, क्यूट बॉय, हँडसम,
अजून ते यायचे माघारात ठेवले.
काय तुला
सगळ्यात हँडसम आहे आमच्या घरामधला.
मला आवडतं की असं मग काय
दादू तू कितवीला आहे रे? आज तुझा सेंड ऑफ डे होता ना? तुझा सेंड ऑफ डे होता ना स्कूलमध्ये?
हा मला आम्हाला वॉच साडेपाचशेचे.
काय काय झालं? तुम्ही टीचरला काय गिफ्ट दिलं? वॉच. हा बघा,
अरे मूर्ख झालो. देख मौका
मला असं वाटतं याला असं दाखीत राहा व्हिडिओ मध्ये.
चकाचक कशाला बिघडली मी आज.
दिदे त्याचे केस बिघडू नका.
अय
मध्ये पाण्याची बॉटल टाका. बघा मग बुटे पण स्टाईलिश आहे, सगळं नवीन नवीन घालून आलेले मी.
धरे बुट घाल पहिले गारच.
गार पाणी आणायचं ना. हे नाही बाप्पा, मी आता ठेवलं.
बस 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 बस
बाज झालं, बाज झालं, तसंच बाज झालं.
हे पकड ना, मग बुट घालायचे पाणी.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हाच बॉय जास्त दिसणार आहे.
हे तिकडे खा.
<laughs>
बड्डे माझा.
हा चप्पल बिप्पल घाल जरा.
हा गरम आहे.
चप्पल नाही घालत तू.
हा बघा, आम्हाला पाणी नाही. काल ड्रेस घ्यायला गेलो, पाणीच भरलं नाही. ते माझ्या फ्रेंडची माझा लाडू बघा कसा कसा.
चाल
आमचं सगळं चालू, आमचं मागं चाल.
माग चाल आमच्या. चला या इकडे मागे या. दादी, हा दादाला चक्कर मारायला माझ्या वाटती.
बटन सांग ना.
इकडे बघ रे
राजपाल मध्ये चला.
दादू, इकडे बघ. ए टाकल्या.
टाकले त्याला यायचं ऐक ना, तो तो म्हणतो इथं नाही जायचं, जसं काही त्यालाच कपडे घेते.
<laughs> त्याला त्याला चक्कर चक्कर मारायला छान वाटत होत हाय ना दाद्या?
नाही नाही नाही, इथं चालायला लावतात, तिकडे याडवाणी चालायला लावतात.
व्यवस्थित लावलं का तिथे लॉक?
बघ ना.
छान.
कोणता घ्यायचा ते?
हं
कोणता घ्यायचा?
इकडे बघ तिथे.
ए टॉप आहे.
ए दादू इकडे ना. आणि बघा आलो दुकानात आणि मस्त असे छान ड्रेस दाखवले त्यांनी. असे वन पीस वगैरे होते, घागरे होते आणि साऊथ इंडियन टाईप घागरा पण होता आणि ते सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे. खूप अशी छान वर्क वगैरे डिझाईन छान होती. हे राजपाल आहे आपल्या नगरमधील दुकान. इथं आम्ही कपडे बघत आहे दीदीला बर्थडेसाठी. आणि झालं कसं माहिती आहे का, ड्रेस खूप छान होते पण दीदीला कसं जरा थोडासा वेगळा युनिक असा कलर आणि ड्रेस पाहिजे होता. तिला ब्लाऊज पण डिझायनर पाहिजे होतं आणि तिला जसा हवा तसा तिला पटत नव्हता. आम्हाला आवडून उपयोग नव्हता कारण बर्थडे गर्ल ती आहे म्हटल्यावर तिच्या आवडीनुसारच आम्हाला घ्यायचा होता. आणि कसं मला वेस्टर्न वेअर खूप आवडला होता तो, सॉरी साऊथ इंडियन ड्रेस, पण दीदीला नाही आवडला. दीदीला वाटलं बर्थडेसाठी असा ड्रेस नको आणि म्हटलं जाऊ दे आता कसं तिला नाराज करून उपयोग होणार नाही, तिला जसं आवडेल तसं घेऊ. आणि ह्याच्यातले खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस जे आहेत ना तर ते दीदीजवळ होते, कारण तिला असे दर बर्थडेला मी ना खूप असे छान छान असे ड्रेस घेत असते. कारण अगोदर आहे ना सुरुवातीला खरं सांगते तुम्हाला की तिच्या एक पण ड्रेस असा चांगला नव्हता.
आणि हळूहळू मी तिला एक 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 करून असा ड्रेस घ्यायला सुरुवात केली चांगली, की कधी आपण बाहेर गेलो कुठल्या लग्नाला वगैरे तर मुलांना कसं मग मुलींना असे छान ड्रेस हवे असतात, काही कार्यक्रम फंक्शन वगैरे असले तर. आणि कधी टायमिंगला आपल्याकडे पैसे असतात नसतात, त्याच्यामुळे बड्डेच्या निमित्ताने किंवा दिवाळीच्या निमित्ताने मी तिला एक दोन चांगले ड्रेस वर्षातून घेत असते, की ज्यामुळे काय होईल तिला ते एक चांगलं कलेक्शन होईल तिच्याजवळ. आणि असं कधी काही कार्यक्रम निघाला तर आपल्याकडे पैसे असू किंवा नसू अडून पण पडत नाही, कारण मुलांजवळ आधीच असं चांगला पीस असतो आणि ते घालता पण येतात. त्यानुसार आता प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आहे जे तिला मी कलेक्शन करून घेत आहे. आणि कसं आहे आपल्या हातावरती असलं का सगळ्या गोष्टीचा विचार करूनच घ्यावा लागतो. आणि बघा किती सुंदर अशी दिसते ह्या साऊथ इंडियन ड्रेसमध्ये घागऱ्यामध्ये. आणि मला खूप आवडला हा, दाजींना पण खूप आवडला होता, पण दीदीला नाही आवडला. मग म्हटलं जाऊ द्या नको, कसं तिची आवड महत्त्वाची आहे, घालायचं तिला आहे आपल्याला नाही घालायचा. मग म्हटलं तिला जसं आवडेल तसा. तर आणि जे साधे टॉप वगैरे असतात ना, जीन्स वगैरे, ते तर तिचे आहे खूप सारे आहेत, पण असे भारीतले ड्रेस जास्त नाही आहे कलेक्शन, तर ते थोडं थोडं मी तिला करत आहे. आणि आता मुलं म्हटले ना तिला असं वाटतं दोन चार दुकानं मला मम्मीनं पप्पाने फिरावा आणि मग त्यातून मी एक ड्रेस चॉईस करावा, एका ड्रेसमध्ये नको असं तिला वाटत असतं, सॉरी एका दुकानात नको. आणि मग ह्या बघा तिथं काय तिला पटले नाही, ड्रेस खूप छान होते पण तिची चॉईस मग नाही पप्पा आपण ना सावेडीला जाऊ पाईपलाईन रोडला नगरमध्ये. मग आम्ही सावेडीला गेलो, तिथं ड्रेस बघितले, तिथे नाही आवडले, मग डायरेक्ट गेलो आम्ही नगरमध्ये. आणि हे बघा राजमाता आहे ना, हे तिथले ड्रेस आहे, खूप छान असे घागरे होते तिथं, वन पीस होते एकदम भारी हेवी असे वन पीस होते, मस्त असे घागरे होते बघा, दिसताना इतके छान लुक दिसत होते का बस. पण त्याची रेंज पण तशीच होती, घागरा तसंच, क्वालिटी तशीच आणि प्राइस पण तशीच होती आणि आमच्या प्राइसच्या बाहेर होते, त्यामुळे आम्ही इथं काही घेतले नाही. ड्रेस खरंच छान होते, जर कुणाला घ्यायचे असले तर त्यांनी राजपाल आणि राजमाता ह्या दुकानामध्ये नक्की जावा, खूप छान असे घागरे आहेत आणि म्हणजे तुम्हाला आवडत पण आणि कलेक्शन पण मस्त होईल तुमचं आलं. पण आम्हाला कसं पैशामुळे आम्ही नाही घेतलं आणि मग नगरमध्ये गेलो आणि बघा तिनं फायनली ड्रेस घेतला आहे,
My dream dress. असं माय बर्थडे आउटफिट.
अरे वा, तोंड बारा वाजले आणि तुम्ही हसू राहिले.
बाप्पा, एक दिवस आता नाही घेणार मी. शंभरच्या तीन देता काय? तुम्हाला आवडला?
आवडला.
आणि शॉपिंग वगैरे झाली, खूप ऊन पडलेलं होतं, अख्खा दिवस आम्ही फिरत होतो. आणि मग नंतर आलो आहे बघा, आम्ही निघालो. आणि मग मुलं म्हटले मग पप्पा आपण काहीतरी गार थंड घेऊया. आणि दादूचं चालू होतं वडा खायचं वडा खायचं, म्हटलं अजिबात नाही, एवढ्या उन्हाचं तेलकट बिलकट अजिबात खायचं नाही. आणि मग आम्ही आलो आणि मग हे बघा इथं मस्त उसाचा रस घेतला आणि छान पण वाटलं उसाचा रस पिल्या, जरा गार पडलं. कारण आहे ना इतकं गरम होतंय का बास, इतकं ऊन आहे ना, एवढ्या उन्हाचं दाजीनं फिरायचं म्हटलं तर इतका राग येत होता. आणि प्रत्येक दुकानात गेलो ना मी, प्रत्येक दुकानात त्यांचे बोलणे खात होतो, त्यांना इतका राग येत होता. त्यांना असं वाटायचं एका दुकानात गेलो ना तिथंच काय घ्यायचं तेवढे कपडे घ्या तुम्ही, असं चार दुकानं हिंडायचं त्यांना बिलकुल आवडत नाही. ते पण आपल्याला एवढं मेहनतीनं दाखवतात आणि आपण तिथं घेत नाही म्हटलं ते पण मग त्यांना बरं वाटत नाही. पण आता दिव दीदीची जशी इच्छा होती त्यामुळे आम्ही म्हटलं जाऊ द्या, एखाद्या वेळेस कधी मध्ये फिरायला काय हरकत नाही.
छान आहे. न-
पैसे पण चांगले.
आपण जाऊन दे, नंतर नाही घालणार. आणि आता आम्ही उसाचा ज्यूस, उसाचा रस. दादू कमर हात ठाव. कुठं कसं पितोय?
जसं काय मिळालं नाही त्याला कधी. बस बस,
त्याला काय करायचं काय? काय म्हणणं मला बाबा?
नाही नाही नाही, एवढं बरोबर कशाला घेऊन द्यायचं तुम्ही त्याला.
वडापाव खायचा.
तुम्ही इथंच आता वाडा करीत
वडा खरेदी.
गाडी काय मागे कोणी घ्यायला?
एक माझ्याकडे. माझा ड्रेस नाही, माझा ड्रेस हा धर ना तू, मला नाही म्हणतो. माझा ड्रेस बघायचा तुम्हाला सगळ्यांना? खूप भारी. दाखव.
हम्म दा
वन टू. पप्पा थोडे सॅड आहे कारण की खूप महाग आहे. आधी काही दाखवू, ब्लाऊज दाखवू का खालचं दाखवू? मी घागरा घेतलाय. स्टार्टिंग ब्लाऊज पासूनच करते. वन मम्मा दाखव.
हम्म
हा आहे माझा बर्थडे ड्रेस. कसा आहे?
हम्म, छान.
आणि खालचं स्कर्ट पण खूप भारी. येस, किती भारी.
घालून दाखव ना पप्पाला.
एवढंच आहे का?
एवढीच आहे का म्हणजे? आणि हा ड्रेस आहे एक हजार सहाशेचा.
कितीचा?
एक हजार सहाशेचा. हे बघा, एक हजार सहाशेचा. पण मला आवडला.
ते बिल टाकू नको देऊ, काही खराब वाटलं तर ओढणी दाखव ना.
ओढणी एवढी खास नाही बरं का त्याची, पण ड्रेस इतका भारी ना. अशी साधीची ओढणी.
हम्म. छान वाटते अशी नुसती वन साईड घ्यायची.
झालं का लगेच?
हा, दाखव घालून.
मैं आई अभी चेंज करके.
पडलं तर इकडून घे ना नाव आपण असं.
तर हे बघा, असा केक आणलेला आहे.
थांब पाच मिनिटं.
हम्म. हे बघा, हा दादू आहे. आणि आमचं घरातल्या घरातच सेलिब्रेशन चालू आहे. घरातल्या घरातच आम्ही सेलिब्रेशन करतोय, जास्त कोणी नाही आहे, आमची आमची फॅमिलीच आहे. आणि हे बघा, इथं अशी मस्त बर्थडे गर्ल बसली आहे. आणि हे बघा, इथं दाजी हाय म्हणावं. दाजीचा चेहरा बाद दमलाय, कामाने खूप दमले.
हाय, हॅलो,
हा बा आपला गोलू एकदम उदास बसून राहतो.
एवढ बर्थडे दिदीचा,
आणि दादू ये पुढे ये. हाय म्हण.
बर्थडे दिदीचा बघ, इथं बस.
हम्म.
असं बस, असं बस.
आणि मी साधं सिंपलच तयार झाली आहे. हे बघा, हा गोलू लई नाराज आहे. त्या बघा, सारखं विचारते काय विचारते काय नाही, खाली वर बघतच नाही डोळे करून. तोंड बघा सगळं सुकलेलं आहे. गोलू, ए गल्या, लाडू लाडू, ए लाडू, काय झालं बाबू तुला? काय एवढं रुसलं तू? तुझी बहीण गेली गावाला, आपण तिला शोधून आणू. झोपला. चला आता दीदीला ओवाळते मी.
दादू.
बाबा.
झालाय आता ओवाळून सगळ्यांना. तर देवापुढे दिवा ठेवते मी.
ते राहिलं. ते बघ.
त्याला कॅडबरी दे त्याला.
इकडे तोंड करा, इकडे दाखवा.
काय ते थोडं बस.
कॅडबरी तुकडा दे त्याला थोडा.
कॅडबरी आण.
थोडा तुकडा दे. त्याच्या पुढे ठेव, दे खुर्चीवर ठेव. खाल्ले माझे गोलनी, खाल्ले कॅडबरी.
हम्म.
थांब मम्मी, हे बघ, हे लावून दे आता. लाईट बंद करा.
दादू त्याला कॅडबरी आवडते बरं का त्याला कॅड.
You happy birthday dear Sanjana, happy birthday to you,
चाकू होता. Happy May God
bless you,
नको मेला बाबा.
may God
God bless you,
happy birthday dear Sanjana.
happy. इथं बस ना दादू, तिथं बस ना, तिथं खाली बस ना. लाडूला दे आपल्या दादूच्या हातात दे, दादू घाले.
नाही मम्मा.
हम्म
खाल्लं.
हम्म
खाल्लं.
दादूला घाल ना.
घातलं ना. ये ना तू.
थांब, दादूला घाल, दिसलं नाही व्हिडिओ मध्ये.
हा.
हम्म बघा आता आमची झाली आहे बर्थडेची तयारी आणि असा मस्त छान असा केक कापलेला आहे. नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
बाय दादू.
ते बघा, बर्थडेचा हिस्सेदार, पार्टीचा हिस्सेदार.
हॅलो, गोलू दाखव. गोलू दिसतोय का? केक खातोय.
बघ वाटीत थांबा, मी बॅक साईडनं दाखवते गोलूला पण. तर बाय, पुन्हा भेटू नवीन blog मध्ये. बघा केक खाते. <laughs>
आता माझाच व्हिडिओ.
हम्म.